बंधू भगिनींनो, मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली. केवळ क्रमांक बदलला असं नाहीये. दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडानी सांगितलं होतं, जगातल्या पाच अर्थव्यवस्था कोलमडणार, जगातल्या पाच अर्थव्यवस्था कर्जबाजारी होणार, दिवाळखोर होणार, आणि त्या पाच मध्ये त्यांनी भारताचं नाव दिलं होतं. दहा वर्षात मोदीजींनी ही किमया केली की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने एक त्या ठिकाणी अहवाल दिला आणि अहवालामध्ये सांगितलं, जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगाचा ब्राईट स्पॉट हा भारत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये हे परिवर्तन मोदीजींनी करून दाखवलं. मला एकाने विचारलं, भाऊ पाचवी अर्थव्यवस्था झाली, छान झालं, आता तिसरी होणार, त्याहीपेक्षा चांगलं, पण मला काय मिळणार? मी त्याला उत्तर दिलं, मी त्याला सांगितलं तुझा प्रश्न बरोबर आहे, पण मी म्हटलं मित्रा, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था मोठी होते ती रोजगाराची निर्मिती करते, अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती होते, रस्ते, वीज, पाणी, पुलं, पोर्ट, एअरपोर्ट हे त्या ठिकाणी तयार होतात. अर्थव्यवस्था मोठी होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था मोठी होते तर संरक्षणावर खर्च होतो, अर्थव्यवस्था मोठी होते, देश आत्मनिर्भर होतो, अर्थव्यवस्था मोठी होते तर आपल्या देशाकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही. अर्थव्यवस्था मोठी होते तर जगामध्ये आपला बोलबाला होतो. आणि आज तेच आपण पाहतोय, जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे मोदीजींनी या भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलं, बंधू भगिनींनो, आज भारताचे पंतप्रधान जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी लोक अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे आकृष्ट होत नाही, भारताच्या प्रधानमंत्र्यांकडे आकृष्ट होतात. ही ताकद आज मोदीजींनी तयार केली. आपण बघा, संरक्षणाच्या दृष्टीनं या भारताला मोदीजींनी किती मजबूत केलं. पूर्वी मुंबईला बॉम्बस्फोट व्हायचे तर आमचं सरकार अमेरिकेकडे रडत जायचं, पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. आता तो भारत राहिला नाही. ज्यावेळी पाकिस्तानने आगळीक केली, मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, मोदीजींनी एअर स्ट्राईक केला, घुसून त्या ठिकाणी मारलं. मला सांगा, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानची हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? एक तरी बॉम्बस्फोट भारतामध्ये केला का? अरे तीनशे सत्तर कलम हटवलं, म्हणत होते.
खून की नदियां बहेंगी. अरे खून की नदिया सोडा, एक दगड मारण्याची हिंमत कोणाची झाली नाही. असा मजबूत भारत आज मोदीजींनी तयार केला आहे. अरे या भारताने सात हजार किलोमीटर दूर एखाद्या शत्रूचं टार्गेट असेल तिथे जाणारं क्षेपणास्त्र तयार केलं. आता भारताजवळ असं मिसाईल आहे, सात हजार किलोमीटर दूर कुठेही लपलेला शत्रू असेल, त्याचं टार्गेट असेल, थेट त्या ठिकाणी जाऊन टार्गेट उद्ध्वस्त करण्याची ताकद जी केवळ अमेरिका आणि रशियाकडे होती, जी चीनकडे देखील नव्हती, ती ताकद आज भारताकडे आहे. हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं आहे. बंधू भगिनींनो, ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. या देशाला कसा नेता पाहिजे ते निवडण्याची निवडणूक आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, अरे कोविडचा तो काळ आठवा, ज्या कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती, ज्या कोविडच्या काळामध्ये मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो आणि जग म्हणायचं भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मरून जाईल जातील. अरे किड्या मुंग्यासारखी लोक मरत होती आणि त्यावेळी जगात केवळ तीन चार देशांकडे लस होती. त्या देशांना वाटायचं भारत येईल, आमच्यापुढे भीक मागेल, आम्हाला लस द्या, आम्हाला लस द्या, मग भारतावर उपकार करू. पण मोदीजींना माहिती होतं हे देश आपल्याला लस देणार नाहीत, हे आधी त्यांच्या लोकांना देतील. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्र केले, त्यांना रिसोर्सेस दिले आणि जगातला चौथा देश भारत झाला ज्यांनी स्वतःची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस टोचण्याचं काम हे मोदीजींनी केलं. कोणालाही एक पैसा लागला नाही. बंधू भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं, आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत आणि बसलो आहोत कारण मोदीजींनी आपल्याला दोन लसी त्या ठिकाणी टोचल्या. मी तर असं म्हणेन, अरे बाकी गोष्टी सोडा, जान है तो जहान है, आज जिवंत आहोत तर मोदीजींमुळे, आणि म्हणून मोदीजींना धन्यवाद देण्याची हीच खरी वेळ आहे, त्यांना आशीर्वाद देण्याची हीच खरी वेळ आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व सक्षमपणे मोदीजींच्या हातात देण्याकरता कोकणाचा सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी हे या ठिकाणी मैदानात आहेत. एकीकडे राणेजी, दुसरीकडे मोदीजी, हे कॉम्बिनेशन या कोकणाच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण मतदान केंद्रावर जा, कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की मत राणेजींनाही मिळेल आणि मत मोदीजींनाही मिळेल. यावेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, यावेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता मतदान करा, एवढीच विनंती करतो.